Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
वाहिद बिजापुरे भडकताच पालिका प्रशासन खडबडून जागले. शास्त्रीनगर परिसरात काय घडले पहा. गेल्या चार ते पाच दिवसांपासून सोलापूर परिसरात मुसळधार असा पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शहर परिसरात पाणीच पाणी साचले आहे. इतकेच नव्हे तर शहर परिसराच्या घरांमध्ये देखील पाणी शिरत असून नागरिकांचे एक प्रकारे जगणं मुश्किल झालं आहे. अशातच काल शास्त्रीनगर परिसरात परिसराच्या घरांमध्ये देखील पाणी शिरत असून नागरिकांचे एक प्रकारे जगणे मुश्किल झाले आहे. अशातच काल रात्री शास्त्रीनगर परिसरातील काही भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले, घर पडले, संसारोपयोगी वस्तू नाश झाल्या, धार्मिक स्थळांमध्ये पाणी शिरले. नागरिक अक्षरशः महापालिका प्रशासनावर संतापले होते. इतकेच नव्हे तर सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे हे भर पावसात नागरिकांच्या घरोघरी जाऊन ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले त्यांची माहिती घेऊन महापालिका प्रशासनासमोर सदरील माहिती व आढावा सादर केला व त्यासोबतच वाहिद बिजापुरे हे काल सोलापूर महानगरपालिका प्रशासनावर चांगलेच संतापले होते. शास्त्रीनगर म्हणजे झोपडपट्टी भाग, या भागात गोरगरीब कष्टकरी कामगार वर्ग राहतात. अशातच घराघरांमध्ये पाणी शिरल्याने त्यांचं मोठं नुकसान झालं. महापालिकेने वेळेत उपाययोजना न केल्यामुळे हे सर्व प्रकरण घडले. त्यामुळे शास्त्रीनगर परिसरातील नागरिक महापालिका प्रशासनावर रोष व्यक्त करत आहेत. ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले, ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्यांना तात्काळ प्रशासनाने मदत करावी, अन्यथा महानगरपालिका आयुक्तांसमोरच आम्ही ठिय्या आंदोलन करू असा इशारा दिला होता. अखेर आज सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी शास्त्रीनगर परिसरात पोहोचले. सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे यांना घेऊन संपूर्ण शास्त्रीनगर परिसराची पाहणी करत ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांची माहिती घेऊन त्यांचे बँक डिटेल्स लवकरात लवकर घेऊन प्रशासनाच्या वतीने त्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याचे आश्वासन दिल्याने एक प्रकारे शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
हाँ आ गया.
ये कल गिरे थे.
हम्म
हाँ, कल चलो साहब.
हम्म मिलो तो फोटो वीटो सब ये सब गया अंदर. हाँ, पलंग बिलंग सब गया, इनका अनाज बिनाज सब अंदर गया.
ये पीछे की दीवार गिरी क्या?
हाँ,
मागचं ढासळलं हो. और हाँ हाँ हाँ.
औरत ऐसे थे सास तो जाके इनो दूध गर्म करने को उठे, बच्चा खुद रो रहा था बोल को, इनो सा उतरे दूध गर्म करने का धड़प को तो गिरा जो नहीं तो दोनों मरते थे वो.
मैं अभी वो सुनो यार सर.
हाँ, जाएगी.
केवायसी पेंडिंग असेल किंवा काय असेल आणि आमच्याकडे काही ठेवलंच नाही आता की आम्ही अमाऊंट घेणार आणि त्यांच्या अकाउंटला टाकणार.
हो हो,
डिरेक्टली त्यांच्याकडे जाते ती अमाऊंट गव्हर्नमेंटकडनं.
अच्छा, कितनी मिलेगी मैडम, एक अंदाज मदद कितनी मिलेगी?
हां, किंवा आता समजा संजय गांधी अंदा आम्हाला अजून काही हे नाही सांगितलं आज. ते म्हणे की जेव्हा कलेक्टर साहेब, हां नाही नाही आज ना, हो आज आयुक्त साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब मग आणि एन टी होते आमचे.
हाँ, अभी मीटिंग आयुक्त साहब में थे आज? हाँ हाँ हाँ, क्या आदेश दिया आपको?
आधार पण पण
या साहिबदार बोलिए.
हेच का पाहिजे ना.
हाँ, नहीं नहीं, ये आगे ये पीछे से तो जाएंगे तो
अच्छा, मैं तुम्ही म्हणलं ना कल से परेशान वाला.
सॉरी, इनको निवेदन करे लाओ नहीं सोने के लिए घर के अपने यहाँ पे घर में रहने के लिए, खाने के लिए सब करो. अभी लेके जाना ला इनको. ये देखो कंटिन्यू पानी, ये आज पीछे घर में भी देखो तुम, पीछे यहाँ लोगों को शास्त्री नगर झोपड़पट्टी एरिया है. आयुक्त साहब को मैं क्या बताया था, साहब ये स्लिम एरिया है, यहाँ पे लोगों को तुम आर्थिक मदद करो. जिला परिषद की टीम भेजता हूँ, ये भेजते हो, टीम आए पर इनको मदद कैसा हो सकती है?
नहीं, टीम आहे ना.
देखो ये भी इंसान है, बेचारी का ऑपरेशन. खाओ खाओ ना, नहीं तुम खाओ.
कोण जायचं म्हणा उद्या येते.
मौला चौक में जाओ, इसको डेंगू हुआ क्या? अच्छी की ऐसी बुखार है, कम नहीं हो रही है.
पण मैंने डॉक्टर के पास जाओ ना, फिर मैंने भी बहुत अच्छे डॉक्टर हैं, वो बता देंगे ना कहाँ पे एडमिट
आज
समीर डॉक्टर दिखा
करो.
एतवार बंद है तो आज.
हाँ, आज संडे, संडे को तो सब.
हम्म.
तुम ये एतवार बंद को बोलकर मत बैठो, मौला चौक में जाओ, एडमिट करो.
हाँ, जो जहाँ पे.
तुम चिट्ठी क्या जो जाते हैं फिर मैं.
कलेक्टर साहब हो, पूरे अधिकारी को मीटिंग लेके पहले घर घर जाके पंचनामा करो बोल के आदेश देने के बाद हमारे महानगर पालिका की टीम यहाँ पे शास्त्री नगर में आके घर घर जाके इस काम को अंजाम दे. सभी घर के लोगों के टैक्स पावती हो, आधार कार्ड हो, सभी का बैंक का पासबुक हो, सबके नाम वगैरह लेके शास्त्री नगर में पूरा विजिट दे के, जिसी के घर गिरे हुए हैं सब यहाँ पे विजिट दे के हम मैं आयुक्त साहब का दिल के गहराई से शुक्रिया अदा करता हूँ कि तो आयुक्त साहब हमारी बात को रखते हुए तुरंत ही सुबह में शास्त्री नगर भेज के विजिट देने लगा है, तो उनके पूरे फार्म वगैरह भर भर गए हैं. मैं आयुक्त साहब का मैं दिल के गहराई से मुबारकबाद करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ, क्योंकि साहब को समझ में आया कि शास्त्री नगर एक स्लिम एरिया है, यहाँ पे बहुत सी दिक्कत, बहुत सी तकलीफ हुई हमारे माँ बहनों को. मैं वो देखते ही वो विजिट करने लगा है, यहाँ पे फॉर्म भरने लगा है. मैं आयुक्त साहब का हमारे मोहल्ले की तरफ से मैं शुक्रिया अदा करता हूँ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.